Good morning friends, welcome to the new vlog. काय काय हवं? काय पण मी काय करू? काय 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 हरवलंय मला सांगशील बेटा? इथं काय काय टॉवेल
तुझी वाटी होती, त्या वाटीवरून तू हे केलंस.
वाटी इथे ठेवली आहे. आता तुझं झालं की आंघोळ करून घेऊया, ठीक आहे? पटपट. ओके ओरी ओके म्हणजे ओके. जोरात ओरडलीस तुझा.
थांब रे, थांब जरा.
काय झालं?
काय झालं?
बंद करायचं का गॅस?
पोटावर भाजलं.
काय झालं पूजा? काय झालं सांगशील ते?
अरे कसं तरी झालं ते घाबरल्यासारखं.
पण का घाबरली का?
ते सांगावर आला,
हा
तो भंगावर आला ना, तो टोप सटकतोच तसा पण.
हे भाजलं अजून आहे ना.
भाजलं नाही पण ते लाग असं लागलं असतं अंगावर पटकन, पण साईडला झाली.
बोलवते ना.
तर टीव्ही आपण पॉज करून टाकलाय. ओके. बुबू मगापासून आम्ही म्हणजे सिबलिंगचे लहान पोरांचे व्हिडिओ असतात ना खेळतात तसं, तर bhavya खूप वेळ झाली बघतीये हसते. तर मी जर बुबूला विचारलं, बुबू तुला भाऊ किंवा बहीण पाहिजे पाहिजे? तर मम्माला बोल, मम्मा मला एक भाऊ किंवा बहीण पाहिजे. ओके जा बोल, मम्माला बोल जा
काय
बोल. तुला नाही समजलं ते काय बोलते? भाऊ पाहिजे, भाऊ भाऊ किंवा एक बहीण पाहिजे बोलते ते. <laughs>
बघू काय पाहिजे? चपाती बघू.
काहीतरी ऑर्डर आली. हो
हा हा
ठीक आहे, इंस्टाग्राम वरून मागवलेलं आहे पूजा.
येस.
आता मी काय ऑर्डर करू का? छोटीशी गोष्ट अमेझॉन वरून करू?
छोटीशी गोष्ट नसते तुझी, तुझी तर हजारामध्ये असते,
मग हे कितीला? दोन रुपयाला आहे.
हजाराच्या आतमधली गोष्ट असते आमची.
फ्रेंड्स, आपण बुबूला अजून एक गोष्ट शिकवली. बुबू हे काय काय हे? पैसा.
अगं बाई, पाय गेला बाहेर. चल आता म्हातारी ये ये.
काय
हा, तुला पाहिजे नाही पाहिजे, तुला कशाला पाहिजे, तुला कशाला पाहिजे?
बॅग नाही घेतली बोलते, नको घेऊ.
हाय ह्याच्यात तुझे कपडे आहेत. चल, हा चल, बाय. उद्या येते हा मी. बाय bye bye bye.
हा या लवकर, चल bye Bye.
Bye.
चल. काय पाहिजे, काय पाहिजे? बनाना पाहिजे. Okay, time for motor training. त्याच्यानंतरच एक गोष्ट आहे जी मी गेल्या काही दिवसांपासून बोलतोय की आहे काहीतरी चांगलं आहे, काहीतरी चांगलं आहे आणि ते तुम्हाला पण आवडेल. जर मी जेव्हा मी ते रिझन शेअर करेल ना की मला ते का असं डोक्यात लॉक झालंय. बाय सर जी, देख लेता हूँ, आपको बताता हूँ फोन करके. हाँ, ओके, ड्रायव्हिंग क्लास तर झाला फ्रेंड्स आपला, बट आता जी गोष्ट होती ती आता मी पण बघायला चाललोय. ओके, आता जे आपल्या पुढून चालले फ्रेंड्स ते त्या शॉपमध्ये त्यांचा पण दुसरा एक व्यवसाय चालतो बॅटरीचा, तर त्यांच्या ओळखीने एक आपण ती गोष्ट बघायला चाललोय. हाय,
आहे काय हाय, तू कुठे किती वाजता गेला? येतोयस किती वाजता?
बाहेर गेलेलो, एका ठिकाणी गेलो, एक गोष्ट बघून आलो. असली सुपर वे, असली सुपर वे पूजा, ती एक्सपेक्टेशन पेक्षा भारी.
माहित आहे. काय झालं काय झालं काय बोललं?
मी पूजाला सांगून घेतो काय आहे ते, कसं आहे. मी तिथे व्हिडिओ पण काढलाय त्या गोष्टीचा, बट आत्ताच इतक्यात शेअर करणं थोडंसं अजून टाइम लागेल शेअर करायला ती, because ते सगळं अरेंजमेंट वगैरे अँड ऑल. तर पूजाला मी दाखवून घेतो ती गोष्ट, ओके, कारण की मी जो एक्सपिरियन्स केलाय ना तिथे अनएक्सपेक्टेड, मोर दॅन एक्सपेक्टेड. काय काय गोली चावी जाते तिच्या जागेला. आज तर आपण टाकी एवढी भरून काढली तर ओव्हरफ्लो झाले. आता वरतून विरतून सगळं पाणी धबधबा तयार झालेला. आता चला पाठी या, तुम्हाला काय खेळायला तेवढाच चान्स.
कोणाचा फोन आलाय? दोघींचा पण आला फोन.
का ओरडली रे बेटा? ह्याला काय बोलतात? पैसा, पैसे, पैसे बोल
हा बघ क्लिप
बोल काय बोलतात त्याला? नवीन एक अजून एक वर्ड शिकवलाय, काय बोलायचे? पैसे. काय
बघू.
पैसे? हा,
Hello. Hello. Hello.
तुझी मला एक गोष्ट सांगायची होती तुला.
काय?
मी गेला दोन दिवस झालं माहिती मी विचारात आहे जरा, असं जाणवतं तुला मी हाय जरा गप्प गप्प आहे असं
हा मी तुला विचारलं पण काय झालं तुला?
आहे काय ते? मी काहीतरी डिसिजन घेण्यासाठी विचारत होतो लाईफचा.
काय
मी काहीतरी लाईफमध्ये एक चांगला चेंज, लाईफच्या बेटरमेंटसाठी एक चेंज करायचा विचार करतो काहीतरी.
काय?
नॉनव्हेज मी पूर्णपणे मी व्हेजिटेरियन व्हायचं ट्राय करतो.
मटण खाणारा माणूस व्हेजिटेरियन होईल का?
झाला तर का नाही होऊ शकत?
मग तुझ्यासाठी आम्हाला पण तसंच करावं लागेल.
कशाला तुम्हाला कशाला करावं लागेल? मी तर काहीतरी विचार करून आहे एक रिझन्स हेल्थसाठी वगैरे, आणि मला असं वाटतं की why not to be vegetable, म्हणजे why not to eat vegetables, right?
दुसरी घाल जरा.
Proteins ह्या त्या सगळ्या गोष्टी व्हेजमध्ये पण आहेतच. तर आहे काही दिवस झाले मला विचार येतात. आता लास्ट टाइम पण चिकन वगैरे खाल्लं तर मला ते टेस्टी तर लागतं, पण असं वाटतं यार म्हणजे व्हेजिटेबल्स मध्ये खूप सारे ऑप्शन्स आहेत जेवणा जेवायला, म्हणजे सिरियल्स असू द्या, म्हणजे मूग मटकी उसळ वगैरे ह्या सगळ्या असू द्या, किंवा आहेत खूप सारे ऑप्शन्स, लिफी व्हेजिटेबल्स, नॉर्मल आपले बीन्स वगैरे आहे, ते सगळे खूप ऑप्शन्स आहेत. आता तो मग एक प्रश्न यायचा माझ्या डोक्यात की यार की जर कधी नसेलच आपण कोणत्या रेगिस्तान सारख्या ठिकाणी गेलो, दुनियाचं असं तसं काय झालं, मग तेव्हा भाज्याच नसतील तर काय? पण तसा टाइम तर येणारच नाही. आता तर इतकं रिस्टोरेशन करून ठेवलंय गव्हर्नमेंटने असू द्या, कोणी कोणी काय काय कडधान्य म्हणजे आहे, म्हणजे बऱ्यापैकी व्हेजिटेबल्स तर आता असं होणारच नाही की दुनियामधून संपतील, किंवा मी कोणत्या अशा ठिकाणी अडकेल जिथं भाज्याच नसतील. नसतील तरी मी माझ्या बॅकपॅकमध्ये किंवा जिथं कुठं जाईल तिथं असतीलच माझ्यासोबत व्हेजिटेबल्स, म्हणजे व्हेजिटेरियन गोष्टी. तर तेच विचार केले आणि या गोष्टीचा विचार मी गेले एक हफ्ता पकडाच लगभग हळूहळू येताना म्हणजे विचार यायला चालू झाला डोक्यात, आणि गेल्या तीन चार दिवसापासून मी सारखं त्याच विचारात आहे. म्हणून कुठं बाहेर पण गेलो तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल थोडं खुलून झा नाही झालं, कारण की मी सतत त्याच विचारामध्ये, कारण की पूर्ण हमेशासाठी, हे थोड्या टाइमसाठी नाही, पूर्ण वेळेसाठी.
ची ती नको.
ह्याच्या अगोदर पण मी एकदा नॉनव्हेज खायचं सोडलेलं एक दीड वर्षासाठी, पण तेव्हा मला मम्मीनी खूप फोर्स केलेला की नाही खा खा खा, आणि मम्मी तेव्हा खूप छान छान बनवायचे पदार्थ, बिर्याणी हे ते, आणि तिने एक दिवशी खूप जबरदस्ती केलं मला आणि भरवलंच. आणि त्याच्या काही वर्षांनी मम्मीनी सोडून दिलं, एग नाही काय नाही काय नाही, घरी पण नव्हते आणू देत. तर आता मला तसं काय रेस्ट्रिक्शन, मी कोणावरती ना पूजावरती, पूजा ऐकलं ना तुझ्यावरती ना बुग्गूवर ना कोणावरती रेस्ट्रिक्शन लावणाऱ्यातलं मी नाही, मला ते नाही आवडणार. प्रत्येकाला त्यांच्या त्यांचं फ्रीडम आहे बाबा, काय खायचंय काय करायचंय ते, बरोबर. पण मी विचार करतोय मी व्हेजिटेरियन बनू. बाकी तू तुझ्यासाठी बुग्गूसाठी मस्तपैकी बनव, ती पण लहान आहे, खाल्लं पाहिजे तिने पण हेल्दी वगैरे राहायला अजून. तर नंतर मग मोठं झालं की ते तिच्यावरती. I am willing to be vegetarian. हम्म बेटा मी व्हेजिटेरियन बनू, मी व्हेजिटेरियन बनू. आता मी तुमच्या दोघींना ह्याच्यासाठीच विचारतो because तुमच्या दोघींना मला कळवणं, तुमचा कन्सेंट असणं इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी.
आम्ही काय सांगून तू ऐकणार आहेस का? तुझं तू करणारच ना हर्ष.
सांगून काय होणार आहे?
हा पण नाही, पण तू पण मला मम्मी सारखं फोर्स केलंस की नाही खास खास खास, तसं नको फोर्स करू. ऑफकोर्स तू काळजीसाठीच करशील ते, but no no chicken, no mutton, no अंडी, नो फिश.
मी काही नाही करणार. थोड्या दिवसांनी तुझंच म्हणाला अंड खायचे, ऑमलेट खायचं. किती दिवस ऑमलेट खाल्लं ना. मी बनवत नव्हती मागे, ते महिना का श्रावण होता का मार्गशीर्ष होता, तेव्हा तुझंच झालं होतं तसं.
पण नाही रे, मला आता खूप दिवस झाले. Want to be veg. Okay बेटा, तू पहिला ठीक आहे बोल, मी चालेल व्हेज व्हेजिटेरियन बनलेलो. का रे बेटा, तुला काय प्रॉब्लेम आहे? अच्छा, तुला चप्पल घालू मग मी व्हेजिटेरियन बनू तुला चप्पल घातल्यावर? हा ठीक आहे, मी दिसतोय का? ओके, तर फ्रेंड्स मी बुग्गूला खाली दाखव, चप्पल दाखव तुझी, चप्पल दाखव. तर फ्रेंड्स हे बघा, मी बुग्गूला तर चप्पल घालून टाकल्यात दोन्ही पण. आता मी बनू व्हेजिटेरियन. तुम्हाला बोलेल ना चप्पल घातल्यावरती व्हेजिटेरियन बंद करून. Puju is going out with friends, तर लेटर एन्जॉय. चांगला निर्णय आणि निर्णय घेऊन मी हा खुश आहे, मला बरं वाटतंय आणि खास करून माझ्या फॅमिलीला मी सांगितलंय, त्यामुळे मला अजून बरं वाटलंय. खूप छान. चप्पल्स आपण चेंज करून टाकल्यात because ती चप्पल सटकत होती बुग्गूच्या पायातून.
ऐक ना प्लीज, माझं काम कर ना, बुक कर ना.
काय तू कर ना, घे ना माझा फोन.
बघ ना यार, नाही होत आहे.
बाय. कशाला पाहिजे बेबीश?
मग बोलायला नाही देणार तिथे, ऍटलिस्ट बीबीश बरोबर खेळत बसेल.
चला भेटला बेबीश, चला पकड.
चल बाय.
बाय बाय, लवकर या खाली, एन्जॉय करा, होत बोलून जेवा. पण थोडं घर पण आवरून घेऊ, पडलंय ते, आणि ते प्लस पाणी जे आता पडलंय वरतून टाकीतून ते पण क्लीन करून घेऊ. Let us get done by the dinner friends. दुपारची भाजी, भाजी चपाती, आणि त्यासोबत आपण मूवी बघतो नेटफ्लिक्सवरती, डेथ बिफोर the wedding. कोणतं व्हेज फूड असू द्या किंवा नॉनव्हेज असू द्या, मला इम्पॉर्टंट होतं ते तिखटपणा. मिरची व्हेजिटेरियनमध्ये मोडते, मसाला veg. Done with the dinner. आता पटपट हे सगळं किचन आपण आवरून घेऊ. किचन आणि भांडे डन.
Planning a wedding is a big undertaking, but you've
अंथरूण टाकून झालंय, कचरा खाली फेकून आलोय मी आणि आता रिलॅक्स. बघू आता पूजा बुग्गू येईपर्यंत मला तर मन करतंय लास्ट टाइम लास्ट टाइम काहीतरी नॉनव्हेज खाऊ. तर बघू झोमॅटोवरती काय आहे का आता. ओके, तर शेवटचा पिझ्झा मी ऑर्डर केलाय फ्रेंड्स माझा चिकनवाला, आणि तो येतोय थर्टी मिनिट्समध्ये. आता टेन फिफ्टी फाय होता ते, बघू अर्धा तास म्हणजे कधीपर्यंत येतोय तो. का पिझ्झा येण्याच्या अगोदर बुग्गू आणि पूजा घरी येतात आहे. आणि I am sure पूजा जेव्हा मला बघेल की मी चिकन पिझ्झा खातोय, ती बोलेल बघ बोललेले मी, तू लगेच खाशील. After this pure veg spider.
Bye bye. Spider कुठे गेला? थर्टी मिनिट्स सहाच आपला पिझ्झा पण आलाय. कमॉन यार, असं डोकं हटताना फोन उचलत नाही तेव्हा, आणि खास करून बाहेर गेल्यावरती ते काळजी अशी वाढत जाते लेवल एक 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 वरती. ह्याच्यावर पण रिंग होतो तरी उचलत नाहीये. पूजा,
हॅलो.
पूजा फोन का नाही उचलत आहेस?
अरे बॅगेत होता मोबाईल, त्याच्यामुळे आवाजच नाही आला.
तुला माहिती आहे ना पूजा, मग टेन्शन येत राहतं. काय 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 कुठे आहे आता?
हा नाही नाही, ठीक आहे, व्यवस्थित आहे. झालंय आमचं खाऊन पिऊन.
ओके.
इकडेच आहे त्या त्यामध्येच ते तर घ्यायला ये मग.
हम्म, का मी येऊ तिथं हॉटेलच्या इथं घ्यायला स्कूटीवरून?
नाही नाही, नको नको, मी आणि माया येत.
का मधल्या रस्त्यात कुठे पुढे येऊ?
नाही नाही, नको नको.
हा ठीक आहे, चल मला फोन कर काही असेल तर.
हा.
फोनकडे लक्ष ठेव पूजा, नाही तर आत्ताच्या आता फोन घेऊन टाकू आपण, बुक करू
हो हो हो. हो हो, ठीक आहे. काय? नाही नको, मला नको आहे फोन.
दुसरा फोन.
आहे व्यवस्थित.
मग तू फोनकडे लक्ष दे. हाय तो
हो.
अराउंड वन एटीच्या पडलाय फ्रेंड्स हा कुपन विपन लागून. हा वन स्टोरी. चिली फ्लेक्स कुठे? ऑरिगॅनो दिलाय फक्त. अरे यार, हाय हाय हाय, ठीक आहे, चिली फ्लेक्स पण. Let's enjoy pizza. थोडासा ऑरिगॅनो, किती सॉफ्ट, एकदम मेल्टिंग चीज आणि एकदम सॉफ्ट क्रस्ट. तर हा माझ्या लाईफचा लास्ट चिकन पिझ्झा, म्हणजे कोणती नॉनव्हेज गोष्ट सगळ्यात लास्ट माझ्या लाईफची. ह्याच्यानंतर I am going to be totally pure veg. बस एक कमी राहून गेली. कोक किंवा थम्सअप पाहिजे होता सोबत. ओके, मला ट्रॉमा काढायला फोन कर, मी खाली उभा राहतो.
हो हो, ठीक आहे, चालेल.
हम्म
हा.
हम्म चल सांभाळून ये. रिक्षा भेटली का?
हा.
काय
तू ऑर्डर काय केलेस म्हटलं?
कोण म्हटलं ऑर्डर केलाय?
मग काय खातोयस?
मी भाजी चपाती.
भात नाही खाता?
ना भात नको, राहू दे. हिला कसं समजलं का ऑर्डर केलंय? बाय the friends, मजाक करतोय. हा काय लाय लास्टचा लाईफ चिकन पिझ्झा नाही आहे, लास्टचा नॉनव्हेज नाही आहे. थोडीशी मस्करी करत होतो. हा पिझ्झा पण ॲक्च्युली व्हेजच आहे. नकोच आपल्याला नॉनव्हेज. लास्ट नको ना सेकंड लास्ट नको, डन. लास्ट जेव्हा कधी खाल्लं असेल लक्षात नाही माझ्या, दोन तीन दिवस अगोदर. That's it, no non-veg going further from now onwards. कल करे सो आज कर, आज करे सो अब, अब करे सो कर दिया, करून टाकलं. तंदुरी पनीर पिझ्झा. ठीक आहे, आता हे जे स्लाइसेस आहेत हे पनीरचे आहेत. जस्ट हे बघा पनीर. नाही तर मग काय कंट्रोल ठेवणार? जर आता सुरुवातीलाच कंट्रोल नाही ठेवला तर मग काय? Let's start from you.
पूजा येते, मी काम करतो, ते समोरच ठेवतो. म्हणजे ते आली ना, तिला बोलतोय माझा शेवटचा चिकन पिझ्झा होता, बघा ती कशी रिॲक्ट करते. हाय फिश हॅलो पूजा, काय खाल्लं? फिश.
फिश नाही खाल्लं, पनीर खाल्लं.
तू काय खाल्लं? फिश खाल्लं. चल, अजूनही बघितलंच नाही. काय काय खाल्लं? Veg, non veg?
Veg. आई शपथ. आणि बोलला की मी काय खाल्लं नाही करून, खोटारड्या.
अरे लास्ट चिकन पिझ्झा खा, ह्याच्या पुढून नाही खाणार.
आणि मंडेला मंडेला खात नाही बोलून मंडेला खाल्लंस.
लास्ट होता ना आजचा,
असं थोडी असतं. लास्ट असू दे नाही तर पहिलं असू दे, ज्या दिवशी वाराच्या दिवशी नाही खायचं तर नाही खायचं. एवढा जर कंट्रोल नाही करू शकला तर पुढे काय कंट्रोल करणार?
लास्ट होतं म्हणून, ह्याच्यानंतर नाही खाणार.
असं काही नसतं.
पनीर टिक्का, <laughs> पनीर टिक्का.
मी जेव अरे पण तुम्हाला फोनवर काय बोललास की मी जेवतोय, चपाती भाजी खातोय.
हा मग ते खाऊन झालं, चपात्या पण संपल्यात, भाजी पण संपली. असा होता फ्रेंड्स आजचा दिवस. Hope so you enjoyed watching today's vlog. काहीतरी निर्णय घेतलाय
कमेंट मध्ये मला नक्की सांगा की हर्ष किती दिवस ही गोष्ट पाळू शकते, पाळू शकतो. मी एक मी एक त्याची वाईफ आहे, मग मी सांगते त्याला ना पेशंट, त्याला ना त्या
मी एक म्हणजे एकच आहे. हा बोल
त्याला कंट्रोल नाही होत नॉनव्हेज खायचं, तर तो थोडे दिवस पाळेल, दहा पंधरा दिवस, जरा जास्त दिवस अजून जर ठरवले तर, आणि मग लगेच खायला येईल.
बुजू.
पूजा, अंड दे ना उकडवून, नाही तर ऑमलेट देशील बनवून.
<laughs>
झालं, नॉनव्हेज तिथेच फिसकटलं त्याचं. सो तुम्ही मला सांगा, जर तुम्ही एवढे दिवस ब्लॉग बघताय, हर्षला जर तुम्ही ओळखत असेल तर हर्ष किती दिवस पाळेल?
मी कोणती गोष्ट ठाणतो तर ठाणतो फ्रेंड्स.
लास्ट टाइम पण ठाणलं होतं.
काय काय ठाणलेलं?
काय ठाणलं होतं?
चहा. चहा कोण मला जबरदस्ती अजून वाढायला लागलं की आता बनवलाय फेकून द्यायचा का, पी ना, आम्ही बसतो, आम्ही वेडेत का प्यायला, आमच्या सोबत बस, हे कर ते कर, तसं करून करून जबरदस्ती चालू केलं. बुग्गू नको बेटा, तू नाही खायचं बेटा पिझ्झा विझा जास्त. समजेल पूजाला हळूहळू की मी खरंच त्या गोष्टीवरती ठाम आहे, कारण की मी ठरवलंय मनापासून. I am feeling good. इतका वेळ दिलात आजचा ब्लॉग बघण्यासाठी फ्रेंड्स, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या लगेच नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye.
आता थोडं मला बरं वाटतंय, जरा मी खुलून येऊ शकतो, कारण की मी तीन चार दिवस झालं विचारात आहे, करू नको करू नको करू नको, काय होईल काय नाही, हेल्थ इफेक्ट हे ते सगळं. It's do it and see. Me non veg नाही खाणार आतापासून. खाऊ मी नाही खाणार, नाही खावा नाही.
खावा.
मी आतापासून व्हेजिटेरियन बनणार आहे. ओके, हा मग व्हेजच खाणार, व्हेजच खाणार आहे बेटा आतापासून.